नमस्कार. चवीचा अचूक स्वाद म्हणजे Leena's Swadisht Recipe. Leena's Swadisht रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आहे हिवाळ्याचे दिवस. ह्या दिवसामध्ये उडदाची डाळ खाणं जास्त चांगलं असतं. तर आमच्याकडे उडदाची डाळ आणि चवळी जास्त घालायची आणि बाकीच्या डाळी कमी प्रमाणात घालून मिक्स डाळीचं वरण करतात. आम्ही त्याला केवटी वरण पण म्हणतो किंवा मिसळीचं वरण पण म्हणतो. तर आज आपण त्याची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. त्यासाठी आपल्याला हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स, चवळी, शेंगदाणे, कोथिंबीर, खोबरं, आलं, लसूण, मीठ, मोहरी, हिंग, हळद, तिखट, गरम मसाला किंवा काळा मसाला आणि फोडणीसाठी तेल. पहिल्यांदा आपण ह्या सगळ्या डाळी स्वच्छ धुवून कुकरला लावून घेऊया. त्या जेव्हा डाळी शिजवतात तेव्हा शेंगदाणे टाकायचे, नाही तर फोडणीत तेलात जरी शेंगदाणे खरपूस तळून घेतले तरी चालतात. तर आता आपण हे पहिल्यांदा कुकरला लावून देऊया शिजायला. याच्यात आपण उडदाची डाळ घेतली, आता हरभऱ्याची टाकली, तूर आणि मुगाची चवळ्या घेतल्या आणि शेंगदाणे टाकले. आता हे आपण स्वच्छ 3 पाण्याने धुवायचं आणि कुकरला लावायचं. त्या डाळी धुवायच्या आधी आपण गॅस पेटवून कुकरमध्ये पाणी टाकले, ते गॅस कुकर तापायला ठेवू. त्यात पाणी पण टाकले, ते पाणी थोडंसं कोमट होतं तोपर्यंत आपण या डाळी धुवून घेऊया. आता हे पाणी तापतं तोपर्यंत आपण डाळी धुवून घेऊ. कुकरमध्ये आपण आधी 1.25 ग्लास पाणी टाकलं होतं. आता आपण डाळीचा डबा पहिल्यांदा ठेवायचा, तांदूळाचा ठेवायचा, भात करण्यासाठी तांदूळ घेतले त्याचा ठेवायचा, झाकण लावून देऊया. आता याच्या 4 शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे डाळ छान मऊ शिजून जाईल. खोबरं, आलं आणि लसूण हे आपण खलबत्त्यात कांडून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण खोबरं पहिल्यांदा थोडं किसून घेऊया. आता आपण आलं किसून घेऊ. खोबरं किसून घेतलं, आलं पण किसून घेतलं, लसूण आता खलबत्त्यात घेऊया. आलं, खोबरं हे सगळं आपण आता खलबत्त्यात कांडून घ्यायचं. छानपैकी कांडून घेऊ. हे असं खलबत्त्यात कांडलेल्याची चव काही वेगळीच असते. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्या आहेत. आपण गॅस बंद करू. आपला कुकर गार झालाय. आता आपण झाकण काढूया. आता आपण डाळ शिजले ते भांडं काढून घेऊया.
आपली डाळ छान मऊ शिजली. आपण कढईमध्ये तेल टाकले आणि आता कढई आपण तापायला ठेवूया. तेल तापतं तोपर्यंत आपण ही डाळ थोडीशी, ही आपली डाळ आता छान मऊसूत शिजली आहे. आपण याचे 4 शिट्ट्या घेतल्या होत्या. आता आपण थोडंसं पळीने त्याला सारखं करून घेऊया, म्हणजे मिक्स डाळीचं वरण आहे ते छान मेळ धरून येईल. मी त्याच्यात पाणी टाकून थोडंसं एकजीव करून घेतले. आता तेल तापले, आपण त्याच्यात जिरं टाकूया. जिरं टाकूया. जिरं मोहरी छान तडतडली आहे. आता आपण जे खोबरं, आलं, लसूण जे कांडून घेतलं होतं ते टाकूया. हळद, मीठ, तिखट, गरम मसाला किंवा काळा मसाला. आता हे छान तेलात परतवून घेऊ. थोडी कोथिंबीर पण तेलातच टाकूया आणि आता पाणी टाकू. आणि आता हे आपण पाणी टाकून जी डाळ सारखी केली होती ती टाकून देऊया. अशा प्रकारे जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही. ही डाळ आपण भातासोबत पण खाऊ शकतो आणि पोळी भाकरी यासोबत पण खाऊ शकतो. आता हिला छान उकळू देऊया. अशा प्रकारे आपलं मिक्स डाळींचं वरण तयार झालं आहे. आम्ही त्याला केवटी वरण पण म्हणतो. आता छान आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया.
आणि गॅस बंद करून देऊ. आता तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही करतात का असे मिक्स डाळीचं वरण ते पण मला तुम्ही सांगा आणि कशा पद्धतीने करतात ते पण मला सांगा. अशा प्रकारे माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. विसरला असाल तर आवर्जून करा. Bye bye. आता आपण परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तुम्ही आतापर्यंत जे काही सहकार्य केलंय मला तेच असं पुढे करा, त्याबद्दल धन्यवाद. आणि आता आपले लवकरच 1000 सबस्क्रायबर होणार आहेत, त्यासाठी लवकर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुम्हाला छान छान रेसिपी दाखवेन, ज्या काही आपल्या आहेत नेहमीच्या आपल्या घरगुती नेहमी असतात त्या पारंपरिक, त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही लवकर लवकर सबस्क्राईब करा. Bye bye.